जय माता जे आदिवासी तर आज आपल्या कन्नड तालुक्यामध्ये आज आमचे सतीश भाऊ संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष तर त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्ता रोको वाचतामुळं आज सर्व आपले कन्नड तालुक्याचे सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी एकत्र झाले तर त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्ही दर ठिकाणी आपले मोर्चे चालू आहेत रस्ता रोको चालू आहे बरं ठिकाणी आंदोलन चालू आहे बघ बा, तुम्ही बघताय आरक्षणाचा मुद्दा हा गरज ठिकाणी उठला पण सर्व संघटना असू किंवा अनेक लोक त्या आरक्षणावरच विषय चालू आहे पण आपल्या ज्या खऱ्या अडचणी आहेत ज्या समाजा आहेत ज्याच्यावर कोणीही काही सध्या बोलत नसल्यामुळं आपला पुढच्या महिन्यात एक तारखेला मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर त्या ठिकाणी मी उपोषणला त्या ठिकाणी बसतोय का बसतोय तुमच्या वन जमिनी असू गायरान जमिनी असू तुम्हाला कुठेतरी खोटे नाटे पंचनामे करून त्या ठिकाणी अपत्र केल्या जातं थे म्हणून त्या ठिकाणी मुंबई ह्या ठिकाणी जवळ तुमच्या नावरती क्षेत्र होत नाही जवळ तुम्हाला सात बाऱ्या तुम्हाला भेटत नाहीत तेव्हा मी काय दीपक बरेडे थे त्या थे ठिकाणी उठत नाही मी मेलो तरीही चालत आपला विषय असा आहे की गेल्या काही पंच्याहत्तर वर्षापासून आपले आजे पण जे मेले या जगात राहिले नाहीत अजूनही त्यांची पिढी येते त्या ठिकाणी कुठेतरी मोर्चे आंदोलन असले की त्या ठिकाणी त्यांचे कागदपत्र घेऊन येते नव्वदच्या आधीपासून वर्षांनवच्या आधीपासून जे जे पुरावे आहेत ते घेऊन येतात शासनही बारबार शासन निर्णय काढतं की तुम्हाला या पद्धतीने ना आत्ता त्यांनी असा नियम काढला आहे की तुमची चुकी भूल आहे तुम्ही ती जागा नावावर केली नाही आता माझं म्हणणं आहे की त्यावेळेस आपले लोक शिकेल नव्हते हो त्यांना काही कळत नव्हतं काही ठिकाणी त्यांच्या त्यांनी हो मस केले पण त्यांच्या प्रोसिजर झाले नाहीत कोणतरी अपात्र करून कुठेतरी त्यांच्या फायदे गाळ केलेल्या आहेत म्हणून आपल्याला एक तायतकीच्या आत शबरी माता संघटनेकडं आपल्याला आपल्या फायली घेऊन यायच्या आहेत किंवा आपण मुंबईला येऊ शकत असेल तर तुम्हाला जमत असेल तर या मला तर माझं म्हणणं आहे तुम्ही आणि ज्या ऊसतोडीला जात आहेत आपले लोक त्यांनाही माझी नम्र विनंती की आपल्यासाठी गोपीनाथ मुंढे साखरकार मधून आज विचार करा एवढं महामंडळ मंडळ पुण्यात आहे त्या पुण्यामध्ये तुम्ही उसतोडतात तुम्हाला घेऊन जात आहेत कोणीतरी चिम्या पाम्या उभा राहतो आणि तुम्हाला घेऊन जातो पण तुम्हाला जी सरकारी योजनामध्ये तुमच्या आज पैसे त्या ठिकाणी जातात कट होतात पण माहिती नसतात म्हणून आज मी तुम्हाला ती माहिती दिली आता साहेबाने एक लगेच